रामायण वाचता वाचता भावीवर झाले आणि भजन करू लागले. हे ऐकलं त्या साधूने. साधू शांत असतात, ते संत असतात, मग ते शांत असतात आणि ते काहीच म्हटले नाही, गपचीत बसले. पण मूर्खाच्या कुठं नादी लागला. आता सिटीमध्ये भाऊ अशी आम्ही चाललो तर बरेच लोक विटपणा हा पा मारा लोक एवढी भारी गाडी चालवतात. अरे आम्ही उपाशी राहिलो ते कुठं पाहिलं तुम्ही? एक काळ आम्हाला अन्न पाहायला भेटलं तर ते नाही पाहिलं, आता गाडी भारी पाहतात आणि अगोदरचं काय करू तुम्ही पाहिलं. अशा प्रकारे रेल्वे आले, रेल्वे आले, यानं काय केलं, त्या बॅगा होत्या दोन चार त्यामध्ये ठेवल्या. साधू महाराज मागच्या मागच्या गेटने चढले, यानं बॅग साठ ठेवल्या, बायको राहिली मागं, रेल्वे गेली सुटून. लागला बोपट्या मारायला, बायको राहिली बायको राहिली, आता काय करा बायको. ते साधू महाराज पुढे आले, ते म्हणले येड्या रामायण जर तू वाचला असतं तर तुला नीट कळलं असते. म्हणजे रामायणचा याचा काय संबंध, फार मोठा संबंध आहे. ज्यावेळेला प्रभू रामचंद्र भगवान वनवासाला निघाले आणि ज्यावेळेला तामसा नदी पार करून जायचं होतं, केवट आला आणि केवटाची ती कथा लई मोठी, पण वेळ या नाही सांगेल. आणि केवटाने सांगितलं बसा प्रभू रामचंद्र तुम्ही बसा, लक्ष्मण भैया तुम्ही बसा, सीतामाई तुम्ही बसा. त्यावेळेला अगोदर काय केलं माहिती का प्रभू रामचंद्राने, अगोदर सीतामाईला बसवलं, मग लक्ष्मण भैयाला बसवलं आणि शेवट प्रभू रामचंद्र बसले. तू जर रामायण वाचलं असतं तर अगोदर बायकोला ठेवलं असतं, मग बॅगा ठेवल्या असतं, हे तुला कळलं नाही म्हणून तुझ्या जीवनाचं वाटोळं झालं. म्हणून परमार्था सुद्धा भक्ती अतिशय गरजेची. म्हणून रामायण महाभारत जे असेल ते संसाराच्या सुद्धा उपयोगाचं आहे. एवढंच नव्हे तर देवावर श्रीमद भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन साडेचारशे भाषेमध्ये अफगाणिस्तान, तुर्कस्तान ह्या मुस्लिम राष्ट्राने सुद्धा आपल्या श्रीमद भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन त्यांच्या भाषेत केलं. पण आपण हिंदू असून सुद्धा आपल्या घरी जर ज्ञानेश्वरी नसेल आणि दारामध्ये तुळस नसेल तर आपण हिंदू म्हणण्याच्या लायकीचे नाही. आणि नसेल तर त्यांनी याच्या पुढे किमान ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आणि आपल्या दारामध्ये तुळस लावावी. एवढं करा देवा, तुमच्या जीवनाचं होत होईल, हित होईल. म्हणून आजच्या ह्या गणेश नारायण आणि बनसोडे यांच्या समारोपाच्या अनुषंगानं अल्पशी सेवा करण्याचं भाग्य लागलं, त्याबद्दल तुम्हाला शतशः आभार. त्याचप्रमाणे व्यासपीठावर हरिभक्त परायण आमचा दिनेश महाराज आहे आणि श्रीकांत आहे, त्याप्रमाणे पखवाज वाजायला आमचा आकाश महाराज सुद्धा वेळेवर टाकून आणलेला आहे. तुम्हाला सांगतो, मी त्याची स्तुती नाही करत. काल नाही दुपारीच विषय झाला आमचा. दुपारी गणोरीचे काही लोक आले होते लग्नाला आणि विषय निघाला, मला सांग त्याच्या तोंडावर नाही मागे सुद्धा की आपल्या संभाजीनगर सिल्लोड परिसरामध्ये पखवाज वाजायला उत्कृष्ट कोण असेल तर एवढं एकच पोरग फार फार गोड, दांगड दिंगा अजिबात नाही. नाही तर पखवाज वाजा माझ्या ओळखीचे लागल तेवढी, पण दिनेश्वरला नको उभा. ते दांगड दिंगा वाजी ते बोल कोणीकडे आपण म्हणतो कोणीकडे देवाजी ते बरं तिकडे पुन्हा आकाशला सांगितलं, असं सुंदर साथ दिलेले आमचा शब्द सुद्धा ग्रामपंचायतमध्ये सर्व्हिसला आहे, पण त्याला दुपारी घेऊन आलो. त्याचं नाव आमचं एक छोटंसं पोरगं आहे, थोडंसं होणार आहे पण आहे. हे सगळे इथं आलेले आहे. तुम्ही सगळे आमच्या इष्टमित्र इथं सगळे आलात. आपण भगवंताला हीच विनंती करो की हे परमपिता परमेश्वरा, की आमचं गणेश भाऊ जे आता रिटायर झाले, त्यांचं उर्वरित आयुष्य जे आहे ते उर्वरित आयुष्य आईच्या सेवेमध्ये जावं, गोब्राह्मणांच्या सेवेमध्ये जावं, साधू संतांच्या सेवेत जावं आणि त्यांचाही जीवनाचा अवतार हो आणि त्याचबरोबर त्यांच्या सकल परिवाराचा अवतार हो, अशी सद्गुरू जना.